मोहिनी लय मस्त वाढदिवस केला होत्या माया. हं? खरंच या असा वाढदिवस माया कधी झाला नाही जीवनात. असा काय कसाच नाही झाला, पण खरंच आज लय खुशी झाली मला.
आता बाई मग तुमच्या खुशीसाठी तर केलंच आम्ही एवढं, तुम्हाला खुशी झाली पाहिजे म्हणून, नाही तर कायसाठी केलं तर? आम्हाला वाटलं का तुम्हाला खुशी झाली पाहिजे, तुम्ही अं, म्हणजे अं, आनंदी राहिला पाहिजे, हा म्हणून आम्ही वाढदिवस केला. आता सगळे लोकच करून राहिले आता बाई वाढदिवस आपल्या सासूचा सासऱ्याचा, मग आम्ही कोण नाही करावा बा, म्हणूनच आम्ही केला.
का बा गिफ्ट गिफ्ट खोलणार होती? हा कायसाठी आणलं ते? फक्त पाहायसाठी आणलं काय? आता आमच्यासाठी आमच्यासमोर खोल ना ते, तेव्हाच आम्हाला माहीत पडेल बापा काय दिलं त्या सुनाईनं तर सरला बाई. हवा मोहिनी खोला लागते काय याले?
बाबा आता बाई खोला लागते ना, गिफ्ट दिल्यावर खोलाच लागत असते, तेव्हा समजन कसं मग तुम्हाला त्याच्यात काय आहे ना काय नाही तर.
असून असून काय असून हो त्याच्यात एखादी साडी माळी असन, दुसरं काय दिन सुना. हा घरातल्या घरातल्या बाया काय देत असते एवढं महागा मुलाचं? हं, देईन आपली साडी एखादी असन जवळची तर.
काकू उघडल्यावर पाहून तर घ्या तुम्ही काय आहे त्याच्यात काय नाही तर. का पहिलेच बोलताय साडी असेल म्हणून कायच्यावरून साडीत देईन आम्ही? हा साडी घ्यायची जेवढी आमची आहे काय ऐपत, दुसरे काही घेऊ शकतो ना आम्ही, मागा मागाचे घेऊ शकतो आम्ही काकू.
अं, नाही व अं, काही घेऊ शकते असं थोडी आहे की साडीच घेते म्हणून. उघडा उघड सरला बाई, उघडा ते.
उघडा आता बाई, हे वरतून उघडा लागते, उघडा ना मग दाखवा सगळे काय आहे म्हणून त्याच्यात.
अमाय बाई याच्यात तर मोबाईल निघाला हो मोहिनी. पाय व सुमन पुष्पा पाय, माझ्या सुनीनं मला मोबाईल दिला म्हटलं पाय. हाय तू तर म्हणे साडीच असन म्हणे, पाय मोबाईल केवढा महागाचा मोबाईल दिला बापा बापा. मोहिनी कायले दिला बा एवढा महागाचा? हं? काही आपलं स्वस्त स्वस्त देऊन देते बाई, एवढा महागाचा कायले दिला ह्या मोबाईल? हाव ना बाई सरला बाई, पहा बरं तुमच्या सुनीनं तर मोबाईल दिला बापा, नाही तर कोणत्या सुना देते सासूले मोबाईल ना की बाईल देते का बापा? मोबाईल तर सोड, साडी नाही देत माय, काहीच नाही देत. हं, पाहिली नाही का माझ्या घरची सून? आता तर मला बोलायला जागा नाही, याची होती मैसून तर मैसून अशी करेन मैसून तशी करे, अशी सांगू मी कोणाले? आता काय सांगू बापा.
आता बाई मी एकटीनं नाही दिला, वैशाली ताई परी आम्ही तिघी मिळून तुम्हाला हा मोबाईल दिला आहे. अन आता बाई आम्ही याच्यासाठी दिला, तुम्हाला काही अं, ऐकायचं असते ना, भजनं गिजणं ऐकायचे असते, त्याच्यानंतर अं, ताईला फोन लावायचा असते ननदबाईले, मग मग तुम्ही याला फोन मागता त्याला फोन मागता लावून मागता. आता हे तुमचा पर्सनल मोबाईल झाला आता बाई, तुम्ही आता स्वतः फोन लावू शकता, स्वतःच बोलू शकता, अन काय म्हणते काही ऐकूही शकता.
हो म्हणजे आता माया ऐकायचं कामच नाही तिले, आता ते फोन फोनातलंच ऐकत जाईन सारं नाही.
आता तुमचं ऐकतच नाही मामाजी, आता फोन मधलंच ऐकत जाईन कीर्तन कीर्तन आता बाई.
<laughs> हो ना माय बिन फोन घेऊन भेटून गेला बा ह्या सरला मजा आहे बा तू इथं.
मग पहा बरं केला तुम्ही माझा वाढदिवस कधी? जीवनात नाही केला. अन वाढदिवस तर करायचा सोडा, कधी वाढदिवसाच्या शुभेच्छा तर नाही दिल्या. आणि पाय माझ्या सुनाईनं तरी केला म्हटलं, आज पोरही नाही केला कधी.
माय बिन इथं तर मला माझ्या वाढदिवस नाही माहित कधी आहे तो. तुया काय करू, लेकरच असतं नाही केला तर तुझ्या वाढदिवस काय करू सांग. आता हे नवीन नवीन निघालं तसे तसे लेकरं करून राहिले, चांगलं आहे ना, नाही केलं कोण आता सुना तर करून राहिल्या, चांगली गोष्ट आहे, करायला पाहिजे ते ना.
परी त्या केकही मस्त केला हो बाई, तू ये धन्यवाद. वैशाली तुले लय लय धन्यवाद बा माझ्याकडून, खरंच तुम्ही तिघी मिळून आज माझ्या ख- खरंच लय मस्त वाढदिवस केला, मला आज लय आनंद झाला याच्यातच. हं? नाही तर पाय आजपर्यंत माझ्या वाढदिवस माझ्या स्वप्नातही नाही विचार केला होता का माझ्या वाढदिवस कोणी करण म्हणून.
आणि आता बाई मले मले नाही म्हणत काय धन्यवाद?
<laughs> हो हो तुलाही म्हणतो धन्यवाद मोहिनी. तू आता खरंच याच्यात खालीचाच वाटा आहे बापा. तू तर केलंच सगळं हे. हं? तुझ्याशिवाय कोण आहे समोर? तू करतं ते बरोबर होते. म्हणजे घरी घरीच केलता का हो केक तुम्ही? बाबा बापा एवढा साजरा केक केला का व? कोण केला होता बापा केक?
परीनं केला होता ना काकू, परीनं मस्त केक करता येते तिले. हो.
माय बाई आम्हाला तर माहीतच नाही हो एवढे साजरे साजरे केक येते म्हणून परीले. परी कोणाला लागले गावात तर करून देत जाजो ना मग, वाढदिवस गिडदिवस राहते तर तुलेच तेवढे पैसे होते.
नाही, मी बाहेरचे करतच नाही, मी फक्त माझ्या घरचेच करते. कुणाला लागले तर, बाहेरच्यांसाठी नाही करत मी, विकायचे नाही आहेत मला. हा, मला जर कोणी मागितलं तर मी फ्रीमध्ये करून देते, पण मी असं विकत नाही, माझा व्यवसाय नाही करायचा आहे मला त्याचा.
बापा हाती चालून संधी येते तर नाही म्हणते सून, अजबच आहे सरला बाई तुझी सून तर नाही म्हणते डायरेक्टच. हा असं म्हणते का? हो लागले कोणाला तर करून देऊ का? आताच मागून राहिली का करून? हम्म पैशाची गरज नाही म्हणते बाबा तिले, लयच पैसे आहे काय? अहो तिले काय पैशाची विचारतो तू? हम्म तिले काही पैशाची आहे काय? पन्नास पन्नास हजाराची चाळीस चाळीस हजाराची साडी घालते ते महिन्याची. हा आणि तिले तू पैशाची सांगून राहिली, दोन तीनशे रुपयासाठी करते काय बिचारी ते काही? तिचा बाप उद्योगपती आहे ना मोठा. हम्म एकुलती एक पोरगी आहे ती, तिले काय गरज आहे पैशाची? तिचा बाप तरी करू देते का तिले? इकडून त्यालाही पगार आहे सुमितले, आणि तिलेच तर चांगली नोकरी लागते पण ते आता करत नाही. तिचा बाप म्हणते कायलेच करतो एवढं मोठं घरी असून, म्हणून मग ते काय करून ते केक न गिक करून सांग. माय बाई लय मोठ्या घरची सून आहे मग तू इथं सरला बाई, अजूनही नाही सांगितलं त्यात.
अहो काकू, आमच्या सासूबाईले कोणाची वाहवाही करणं आवडतच नाही. का आपल्या सुनाबा अशा आहे तर मग त्याची वाहवाही करत गावात फिरा. हा, खोटी तारीफ करून अर्थ नसते, जे लोकांना दिसते ते खरी तारीफ. आता तुम्ही जे कराल ते खरी तारीफ, नाही तर मग नाही काही करत असून सून तर मैसून अशी करते बापा, मैसून तशी करते, करून काही अर्थ आहे काय? मग दिसतेच लोकांना काय करते सून, काय नाही करत तर सासू सासरेसाठी.
हो बाई हो हो हो. पुष्पा सरला नाश्ता पाणी झाला ना हो? हो बाई सरला बाई नाश्ता पाणी झाला बापा, आता निघतो म्हटलं आम्ही, आता आता जातो घरी. बरं बरं ठीक आहे या मग. येतो बापा सरला बाई, येतो बा सरला बाई. हो हो या या. का हो मोहिनी, आता ह्या मोबाईल तर दिला तुम्ही मला, पण आता ह्या मला सम समजावून कोण व? मला त्याच्यातलं काहीच समजत नाही बिचारे. हा ते काय म्हणते तर तुम्ही लावून देता तेवढे तात्पुरते ते बोटं फिरव तुम्ही अशी, पण मला तर काहीच समजत नाही याच्यातलं, चालू कसा करा लागते बंद कसा करा लागते काहीच नाही समजत. मी तर काही करून टाकायची हो याच्यात.
हो तर आम्ही शिकवून पण देणार ना तुम्हाला सासूबाई, तुम्हाला नाही येत तर मी शिकवून देईल तुम्हाला. मग काय तात्याबाई, कोणी शिकवून देते? आपल्या घरात सगळेच मोबाईल समजते, कोण नाही शिकवत?
हम्म आता मोबाईल घेऊनच बसत जाजो बस. आता रिकामी बसे, आता मोबाईल घेऊन बसत जाजो.
का हो तुमच्या सासरीची कशी दुखून राहिली हा? त्याला काऊन नाही दिला बापा एखादा मोबाईल?
मला नाही पाहिजे, मला तिकडे वावरात काम करायला लागते. हा हाय माझ्याजवळ साधा लहानसा मोबाईल, एवढा मोबाईलची काही गरज नाही आहे मला.
नाही नाही, मामाजीचा आम्ही वाढदिवस करतो, मामाजीला देऊ ना गिफ्ट, मोबाईलच देऊ आम्ही. कारण का कायची गरज आहे आता, सगळंच आहे तुमच्याजवळ, मोबाईल पाहिजे बा.
काय करतो सुनबाई त्या मोबाईलचं? हा आताच्या नवीन पोरं सोरायचं आहे ते काम आता तुमच्यासारख्या यायचं. आता आमच्यासारख्या म्हातारीनं काय करावं ते मोबाईल वागून?
अहो सुमन पाहिलं त्या हा सरलाबाईचा वाढदिवस केला तर केवढी घमंडात आली, केवढी माहीत मानात आली ते सरलाबाई, नाही काय? हा एवढं करायला लागते का एकदमच? आम्ही काय पाहिलंच नाही बापा. आणि फोन फोन तर जसा काही कधी पाहिलाच नाही, अशीच करून राहिली होती. हम्म येऊ दे, तिचा केला कधी सुनीनं वाढदिवस म्हणून केला नसता तर मग बसले असते आपल्यासारखी चिमून. आपल्या सुना आहे नाही तर हा सासूला विचारत नाही तर वाढदिवस कायचा करन काय माहित बापा. एखाद्याला सारं सुख बी देऊन देते देवई, नाही तर मग ज्याला त्याला दुखत दुख देते. सगळ्याच्या सगळ्या सुना चांगल्या भेटल्या बिचारी तिले. हा आणि ते मोहिनी तरी बिचारी कशी होती पहिले पाहिली ना, आता पाहिलं ते सुधरून गेली, मोहिनी सुधरून गेली. ते परी परी पाय बरं किती श्रीमंताची पोरगी आहे म्हणते बापा बापा, मला तास पहिल्यांदा माहीत झालं. हा एवढा मोठा कांडही केला आपल्या सुनीनं तिच्या, तरी काय म्हणते तर सून घरातच ठेवली कनी. हा आणि आपल्यासारख्याने म्हटलं असतं दे ना हाकलून, काय ठेवतं, पण तिनंच ठेवून घेतली म्हटलं बरोबर. लय घमंड आहे तिले सरला बैले. हम्म तीन तीन सुना आहे आणि सुनाच करते सारं, घरातलं काम नाही करावं लागत तिले, पोटातलं पाणी नाही हालत म्हटलं तिच्या. हा असं तसं आहे का काम, बसलीची बसलीच राहते म्हटलं, जराशी आली बाहेर तर फक्त फिरायला येते. पोरं तसेच आहे तिचे, तिच्या हातचे आपल्यासारखे आहे काय उडते. आपल्या हात- आपल्या घरचे तर काय म्हणते बायकाच्या मनानं असणारे आहे, त्याच्या तिच्या घरचे आहे काय तसे? तिथं तर काय म्हणते मायनं म्हटलं ते होते म्हटलं. हम्म आणि पैसा किती कमावते बाई, तीनच्या तिन्ही पोरं म्हटलं नोकरीवर आहे, असे तसे आहे काय, तिन्ही पोरं हुशार निघाले तिचे. आणि पोरगी पोरगी चांगल्या घरी पडली, मग कायचं दुःख आहे तिले, सरला बाईले सुखच सुख आहे सारं. अजूनही म्हणते तिच्या पोरं तिच्या हातीच कमाई आणून देते म्हणते. मग सांग बरं आपल्या घरचे देते? आपल्या घरचे तर काय म्हणते बायका जवळ ठेवते, नाही तर स्वतःच जवळ ठेवते, पण आपल्या जवळ देत नाही म्हटलं. मग आणि पोरगी का हो पोरीच्या घरी काहीतरी झालं म्हणते ना मग, ऐकलं होतं बाबा मी जरासं उडतं उडतं पोरीच्या घरी काहीतरी झालं म्हणून. आणि काय माहित मग सुधारलं का नाही सुधारलं. मागील दिवसही पोरगी किती दिवस इथंच होती, मग आलता जवळ घ्यायले. अमाय हे तर सरलाबाईची पोरगी होय छाया, हे कशी काय आली बाबा आता वाढदिवसाला तर नाही आली मायच्या, पण एवढा मोठा वाढदिवस केला काय काय येईन बोलावलं असन काय पोरीले, बोलावलं असं मोहिनीनं, तेच आहे खुरापती. हा जे नाही ते करत राहते, आपल्याला तिनंच बोलावलं ना, तिची सासू तर नाही म्हणे असं कायले बोलावतं, तिलाच आहे साऱ्या गावाची अंगण, तिनंच बोलावलं असं पोरीले. अमाय छाया होय का व, आज कशी काय आली बाबा? अमाय काकू याव नाही का बाबा, आपल्या मायबापाच्या घरी तर पोरगी कधी येऊ शकते, पोरीले मायबापाच्या घरी आले कायच बंधन आहे, तिले मन फिरलं चालली नाही व, आजच आली कनी म्हणून म्हणते. आज वाढदिवस होता ना काकू आईचा माया, तर वहिनीनं बोलावलं होतं, या म्हणे वाढदिवस करू म्हणे आपण म्हणे, म्हणून आलो आम्ही. हम्म मोहिनीनं बोलावलं असं नाही, तेच आहे बोलावणारी सगळेले. हा मोहिनी वहिनीनंच बोलावलं सगळेले या म्हणे. आता सासूचं येणं नाही झालं, आईचं आणि बाबाचं काही येणं नाही झालं, तर मग आम्ही दोघं येऊन गेलो, चला म्हटलं चाललं जाऊ आपण, कधी तर आपल्या आईचा वाढदिवस केला नाही म्हटलं. आम्हाला वाढदिवस तर झालाय व, आम्ही तर तिकडूनच आलो आता. हाव ना काकू थोडासा उशीरच झाला आम्हाला, जाऊ द्या ना आता झाला तर झाला, पण वाढदिवसाच्या दिवशी तर आलो कोणी आम्ही. हो बाई हो बरोबर आहे तुझं, ठीक आहे जाय मग, वाट पाहत असेल मग त्या घरी आता. पण त्या मायनं तर गोष्टच नाही काढली हो छाया येते का काही म्हणून, नाही तर थांबल्याही नाही जराशा, अशा आहे त्या तू त्या भावजया जराशा थांबल्या नाही का, ननद येते का काही येते, थांबलं पाहिजे नंदीसाठी. हम्म असं असते काय, नंदीचा तर मान मोठा असते बापा, नंदीसाठी थांबाच लागते, कोणासाठी थांबव का नाही थांबव, पण ननद जर येत असली ना नंदीसाठी थांबाच लागते.
अहो तिची माई गुतली आता सुनाई, मग सुनाईचा स्लोप पडला तिला येऊन सारा, पोरीचा लोभच नाही अजिबात. <laughs> येतो का तुम्ही? हो हो ये ये.
काहून एवढं बोलल्या का बाया तरी तू काहीच बोलली नाही? खरंच आहे का हे? तुझ्या वहिनी थांबल्या नाही, तुझी आई थांबली नाही तुझ्यासाठी?
अहो त्याच्यासोबत बोलाच नाही लागत, त्याला माहित आहे काय कोणाच्या घरात भांडणं कशी लावा लागते ना, बरोबर समजते, बरोबर आग लावते त्या. आणि आपण जर त्याच्या मतानं ऐकलं ना तर आपल्याच घरात भांडणं होते. अशाच तर बाया मग घर भडकवते आपलं. त्याच्यापेक्षा की नाही त्याच्या बोलण्यावर दुर्लक्ष करावं लागते. नाही थांबल्या तर नाही थांबल्या, आपल्यालाच उशीर झाला नाही आले, त्यानं तर आपल्याला लवकर बोलावलं होतं. आणि एवढं माझ्या आईले काय नुसतं सुनायच्याच लोभ आहे काय, पोरेचाही आहे आणि माझ्या भावजाई चांगले आहे ना, मी काय ह्या लोकांचं ऐकत बसू फालतूच. असंच जर याचं त्याचं ऐकत राहिलं का नाही तर मग तर मला माहेरात कधी यास नाही लागन माया. आणि एवढं की बेकार नाही आहे की माझ्या भावजाया का अजिबात मला विचारतच नाही म्हणून. पाहिजे ना आता घरी गेल्यावर विचारते का नाही विचारत तर.
हा हे बरोबर आहे तुझ्या. चाल मग आता.
पाय हो एवढं बोललं तरी पोरीला असर नाही झाला नाही. नाही नाही पुष्पाबाई मला असं वाटतं का पोरीला असर झाला, काहीतरी बोलली ते आता त्या जवयासोबत. हं म्हटलं असं जवयानं तुला नाही विचारत तर काय जातं तिथं, असं काही असं ते. हा आणि मग हिनं म्हटलं असं नाही नाही जा लागते थोडंसं जाऊ येऊन जाऊ, तिला वाटलं घेतलं असं मनातून. चाल बाई पुष्पाबाई मी जातो माझ्या घरात, मै सून काय करते ना काय नाही घरात, तिले काही करायचं समजत नाही आणि मी जायपर्यंत ते काय हातही लावत नाही कारण समजतच नाही तिले. त्याच्यापेक्षा मी जातो नाही तर घरात अजून सत्यानाश करून ठेवून देईन बापा ते. हो जाय ये जा मग दुपारी तिकडे बसायला जराशी काय. हो हो येतो ना, एकसारखी काय घरातच राहतो काय मी, गमते काय म्हणजे घरात. पैसे आले होते लाडक्या बहिणीचे? हो आले, अर्धे याचे अजून. काऊन तुमचे याचेच आहे का अजून? याचेच तर आहे माय अजून, केवायसी केली बाई आता माहीत पडते आता कधी येते ना काय येते तर. आले तर आपले, नाही आले तर राहिले, नाही काय असं काम आहे बाई आपलं. चाल मग जातो मी घरी. पुष्पाबाईले मोठ्या चोनग्या गोष्टी येते कोणाच्याही, एवढं मोठं स्वतःच्या घरी घडलं. हा आपली सून तर पाहिली तर ढंगाची नाही आहे, कोण विचारत नाही स्वतःला लागन तर, अन दुसऱ्याच्या सुनायच्या उकरू उकरू काढते. जाऊ दे काय करायला लागते मला, माया सुनायची काढत असं नाही, माया सुनीची तिच्यात जर काढते सरलाबाईच्या तर माया सुनीची नसून काढत काय, हिची सून अशीन तशी. जाऊ दे माया सून आहे तशीच म्हणा, काय काढा नाही कोणी तर माझ्यासमोर काढून तर मला काही नाही करावं लागत. आई वहिनी आई,
अरे वा ननदबाई आल्या तुम्ही, पहा बरं भल्ला उशीर केला ना, पण थोडंसं लवकर यायला पाहिजे होते. हा ते कसं वेळेवर केक कापायचा होता ना म्हणून कापून घेतला. या मग या बसा या भाऊ.
आम्ही म्हणजे छायाला बोलावलं होतं का व? माय बाई मला तर माहीतच नाही काही.
आता बाई सरप्राईज होतं तुम्हाला, म्हणून आम्ही तुम्हाला काही सांगितलं नाही. म्हटलं वेळेवर येईन कधी म्हटलं छायाताई तर तुम्हाला आनंद होईल म्हटलं, म्हणून आम्ही कधी केक थोडासा लेटच कापून राहिलो होतो. पण मग त्या काकू आल्या लवकर करा लवकर करा म्हणून कापला आता बाई, नाही तर आम्ही कापत नाही होतो लवकर केक. हा, कारण आम्ही ननदबाईला पहिलेच फोन लावला होता या म्हणून. पोरीशिवाय खुशी अधुरीच राहते ना घरची, नाही आता बाई?
माय किती झटके देशील हो बापा मोहिनी, हा एकाच दिवसात ती एवढे झटके सहन नाही झाले पाहिजे माय कोणाता या वयात. अहो वहिनी घरातून करता करता कोणी निघणंच नाही होतो लवकर. हे आले उशिरा, तिकून काय म्हणते तर बाबूची तयारी, थंडीचे दिवस आहे एक तर, हे कानाले टोपी नाही ठेवत काही नाही ठेवत तो, मग मोठ्या मुश्किलनं निघालो बापा.
काही नाही होत ननद बाई, उशिरा पाशिरा का होईना पण आल्या ना तुम्ही, त्याच्यातच आम्हाला लय आनंद झाला. चला आता मस्त आपण मस्त स्वयंपाक बनवलाय, बासुंदीचा बेत आहे मस्त. चला आपण आता सगळेजण सोबत जेवण करू. आम्हाला माहीतच होतं तुम्ही येता म्हणून, तुम्ही ना भाऊ. हं, तुमच्या आत- सासूबाईला काऊन नाही आणलं? आणा लागत होतं सोबत.
नाही वहिनी, आईचं येणं नाही झालं ना. एक जण मग घरी पाहिजे ना, बाबा राहते, बाबाचा स्वयंपाक गिंपाक करायला लागते ना.
अव मी आता काही वाढदिवस नाही काही दिवस पाहिला नाही हो माझ्या छाया, तुमचाही कधी केला नाही. पण आता ह्या सुनाईची होय बापा घरी, आता बाई वाढदिवस करायला लागते ना, आता बाई वाढदिवस करायला लागते. केला बापा येईन. त्याच्यात काय म्हणते तर केक परीनच बनवला घरी. हं? कारण का इथं कुठं गावात केक ना केक भेटते, मोठा साजरा केक बनवला परीनं. बापरे माय वहिनी तर मग एकापेक्षा एक आहे नाही. मग आता बाबूचा वाढदिवस राहील ना परी, तर केक बनवून द्यायचं मग आपल्या बाबूसाठी.
हो हो ताई, बनवून देणार ना मी, छान केक बनवून देईल त्याच्यासाठी. अं, केव्हा आहे त्याचा बर्थडे?
वेळ आहे अजून दोन तीन महिने. अं, सांगन ना मी वाढदिवस राहीन तेव्हा, मग तेव्हा बनवून देजो तू.
हो हो ताई, नक्की बनवून देणार. आता उभेच राहान का बाबा, बसा ना, या ना घरात. चला घरात चला, हातपाय धुवा, पाणी प्या, मस्त आता चहा प्या आणि जेवण करू आता आपण सगळेजण सोबत.
भाऊ या ना, या ननद बाई.
हो हो येतो येतो.
वहिनी ये ना इकडे, आता तिथं काय करता?
काय ना वैशाली ताई, जरासं गमत नाही का काय मी देईल माझ्याशिवाय, मला आवाजच देत राहते. येतो वैशाली ताई, थांबा थोडंसं काम आहे मला. हो ना, राहिलं माझ्या बहीण भावाले अं, धन्यवाद मनाचं. आणि पहिले घरातलेच काम महत्वाचे आहे का? नाही नाही, मला माझ्या बहीण भावाचंच हे महत्वाचं आहे पहिले. चला मग आता आपण सुरुवात करू आपल्या धन्यवादाले. सगळ्यात पहिले आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना तुम्हाला खूप खूप शुभेच्छा द्यायच्या आहे. अर्पिता सचिन शहाताई बऱ्हाणपूर, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज तुमचा वाढदिवस आहे त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. श्रद्धा कावलकर ताई, तुम्हाला पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच आता सर्वांचे धन्यवाद करू आपण. कुंदा निनावे ताई, सीमा कानिंदे ताई, सुषमा गुल्हाने ताई, लता चौधरी ताई, रिद्धी राहुल डंबारे ताई, राजकुमार बोरकर, सविता गोटमारे ताई, सुनंदा दुसानी, सुनीता नवलखे, एंजल सोनू ट्विन, सिंधू डोंगरे, मंगला डहाके, लता गोरे, कल्पना मांडळे अमरावती, अनिता तायडे, किरण बापडे, सविता सदाम, दीपा विधाते, ज्योती पोचलवार मानेवाडा नागपूर, वंदना बारसकर, सुजाता डेरे, अर्चना पांडे, वंदना मनवर, प्रतिभा शहाणे, सीमा पाटील, सूरज मुंडे, जयश्री पजारे, शुभ शुभदा गोठणकर, अश्विनी पारिसे, रेखा जाधव, आर्ना मांढरे, मनीषा फोनके, रश्मी दळवी, कविता चुनरकर ताई, रेखा मोहाडीकर, रुद्रा कलेक्शन, सुंदर सुरेख रंगोली, वंदना गावंडे, अश्विनी पट्टे, रुपाली शिंदे, खुशाल उगेमुगे, पद्मजा पाठक, ऑनेस्ट सॅम्पल, ममता निंबर्ते, सोनल सपकाळ धामणगाव तालुका बुलढाणा, गीता मैकर, प्रिया गाडगे, सार्थक कोडणे, मराठी लताताई, श्रद्धा कावलकर, खुशाल कन्नक्के, अमृता पुणे, दीक्षा गजभिये काटोल, उमाताई राऊत भुसावळ, क्रांती जाधव, पूनम पाटील, गिरीश बोडखे, छाया फाटे, स्वीटीताई, प्रतिभा पिकले, ज्योती गेडाम, सानवी गहुले, अर्चना फुलबांधे, शिल्पाताई, निर्मला रघुवंशी बल्लारपूर, नवदुर्गा भजन शेगाव, प्रिया शेंद्रे, ललिता भरडे, दीपाली उईके भंडारा, चंद्रकलाताई, मीना गोंडाने, सीमा बडे, जया मालपे बडनेरा अमरावती, श्रद्धा चंदन शिवे, मनीषा चावरे, रुपाली सावंत, प्रियंका मुन जानकी, माधवी राऊत, सुनंदा नगरारे, अपर्णा शर्मा, वैशाली शेटे, मिस्टर मिठ्ठू, रेखा जाधव कोल्हापूर, सोनाली ठाकरे, तारिका पंचभाई, अल्फा राठोड, स्नेहा नागपुरे, रमेश नांदणे, मंदा पन्हाळकर, सुरेखा पडघणे, रुपाली राजूरकर दारव्हा टाकळी, दिया मेश्राम. ताई तुमचे खूप खूप धन्यवाद, सर्वांचे खूप धन्यवाद. पहा बा आता कोणी सुटलं तर नसन माझ्या विषयानं, पण जर सुटूनही गेलं असन तरी माफ करा. आणि म्हणजे असं हे नका करू की नाही बा मोहिनीने नाव घेतलं नाही म्हणून. आता जेवढे लिस्टमध्ये आपल्याला दिसते तेवढे नाव आपण घेतो, जरूर घेतो, सर्वांचे धन्यवाद करतो आपण. आणि पुन्हा एकदा ज्यांचे वाढदिवस आहे त्यांना, म्हणजे ज्यांचे ज्यांनी सांगितले, ज्यांनी नाही सांगितले त्यांचे पण खूप खूप शुभेच्छा त्यांना. चला मग भेटू आपण आता उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत मोहिनीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब तर नक्कीच करा, हाईप द्यायला विसरत नका जाऊ. आणि आपलं जे नवीन चॅनल आहे विदर्भाची चुगली त्याला सपोर्ट करा, त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाते. चला मग मोहिनी सगळ्या सगळे सगळेचा एक वेळा पुन्हा धन्यवाद. भेटू मग आपण आता उद्या.